महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आमदार प्रशांत परिचारक यांच्या नेतृत्वाखाली पांडुरंग परिवाराच्या माध्यमातून पंढरपूर तालुक्यात सर्वत्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज भरणे शिबिर आयोजन करण्यात आले आहे. ही योजना सर्वसामान्य महिलांना मोलाचे हात देणारी ठरत आहे. आज पंढरपूर तालुक्यातील कौठाळी, शिरढोण, गादेगाव, कोर्टी येथे लाभदायक शिबिराचा शुभारंभ करून महिला भगिनींशी संवाद साधून प्रणव परिचारक यांनी योजनेची माहिती दिली. या योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांनी आपल्या गावातील शिबिरा ठिकाणी संपर्क करून आपला लाभ घ्यावा, असेही आवाहन प्रणव परिचारक यांनी केले आहे.
महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणा ही योजना संबंध राज्यभरात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं लागू केली. खरोखर हा महाराष्ट्रातील सर्व तमाम माता भगिनींच्या दृष्टीनं एक महिलांचा सन्मान या दृष्टिकोनातून शासनाने ही योजना लागू केली. त्याचं महत्त्व जर बघितलं तर समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंतच्या महिलेला 1500 रुपये प्रति महिनाप्रमाणे अनुदान देण्याचा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने आज कौठळी ग्रामस्थ, ग्रामपंचायत, सर्व पदाधिकारी, पांडुरंग परिवाराच्या यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं म्हणजे नोंदणीकृत फॉर्म देण्याची व्यवस्था आज या ग्रामपंचायतच्या माध्यमातून करण्यात आली. खरोखर सर्व महिलांच्या दृष्टीनं एक महिलांचा सन्मान ठेवत शासनाने हा दूरदृष्टिकोनातून हा निर्णय घेतलेला आहे. मी या निमित्ताने संबंध तालुक्यामध्ये आपले सर्वांचे नेते आदरणीय प्रशांतरावजी परिचारक मालक यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्व मतदारसंघातल्या गावांमध्ये हा उपक्रम आज रविवार दिनांक 7 तारीख रोजी सकाळी 9 ते दुपारी 5 वाजेपर्यंत आपण सर्वच 22 गावामध्ये ठेवलाय. निश्चितच या योजनेच्या माध्यमातून लोकांचा, महिला भगिनींचा जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि सगळ्यांचं नोंदणीकृत व्हावं. आता बऱ्याच ठिकाणी अडचणी मला जाणवत आहेत की सर्व्हर स्लो असतोय, परंतु जरी असलं तरी आशा स्वयंसेविका असतील, महाएससीबीचे आमचे सहकारी बांधव असतील, त्या सर्वांच्या माध्यमातून आधी ऑफलाईन फॉर्म का होईना.